श्रावण महिना म्हटला ना की उपास तापास हे आलेच आणि त्याचसोबत आले ते म्हणजे गोडाधोडाचे पदार्थ. आता गोडधोडाचे पदार्थ यासाठी बनवले जातात की सर्वच सणांची सुरुवात याच श्रावण महिन्यामध्ये होत असते, म्हणूनच अगदी प्रत्येकाच्या घरोघरी गोडधोड पदार्थ हे बनलेच जातात. आज आपण बुंदी न पाडता अगदी सोप्या पद्धतीने मोतीचूरचे लाडू बनवणार आहोत. बनवायची पद्धत तर इतकी सोपी आहे ना, अगदी कोणालाही जमतील, पहिल्याच प्रयत्नांमध्ये बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी पाहतोय. लाडू अतिशय दाणेदार आणि रसरशीत असेच बनवून तयार होतात. रंग तर पहा काय मस्त आणि अप्रतिम असाच आलेला आहे. ठरवलं तर अगदी काहीच वेळामध्ये अगदी फटाफट हे लाडू बनवून तयार होतात. कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यांमध्ये हे लाडू आज आपण बनवणार आहोत. रेसिपी खूपच साधी आणि सोपी असणार आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर पटकन सुरुवात करूयात. मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ करून घेतली. काही खडे वगैरे असेल तर ते काढून घेतलेले आहेत आणि 2 तासापूर्वी ही डाळ मी भिजतच घालून घेतलेली आहे. ह्या वाटीने इथे मी ही डाळ मोजून घेतली. तर तुम्ही तुमच्या घरातली कोणतीही एक वाटी फिक्स करायची आहे आणि त्याच वाटीने इथे डाळ मोजून घ्यायची आहे किंवा पुढचे प्रमाण मोजून घ्यायचे आहे. आता ही डाळ इथे मी भिजून घेतल्यानंतर बघा बोटाने तोडल्यानंतर तुटत आहे, तर अशीच आपल्याला डाळ 2 ते 3 तास भिजवून द्यायची आहे. त्यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी निथळून घ्यायचंय आणि ही डाळ आपल्याला ओबडधोबड अशी म्हणजे जाडसर अशीच वाटून घ्यायची आहे. अख्खी डाळ पण नाही ठेवायची, म्हणजे डाळीचे तुकडे वगैरे दिसता कामा नये. अशी डाळ आपल्याला मिक्सरमध्ये 1 ते 2 चमचे फक्त पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट पण नाही बनवायची. बघा मी दाखवते अशा पद्धतीने आपल्याला हे जी डाळ आहे ती जाडसर अशी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. तर आता मी अशा प्रकारे सर्वच डाळ इथे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते.
सर्वच डाळ इथे वाटून झाल्यानंतर पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त कडकडीतही तापवायचं नाही. त्यानंतर चमच्याच्या मदतीने लहान लहान आकाराचे आपल्याला यामध्ये भजी असे घालून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाडही बनवायचे नाहीत, नाहीतर मग ते आतपर्यंत कच्चे राहू शकतील. म्हणूनच मी सांगते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे लहान लहान आकाराचे असे भजे काढून घ्यायचे आहेत. भजी असे तयार करून घेण्यासाठी शक्यतो चमच्याचा वापर करा, म्हणजे आकार एकसारखा येईल. पहिल्यांदा कढईत मावतील इतपतच आपल्याला भजे घालून घ्यायचे.
सुरुवातीला हे भजे घातल्याबरोबर गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे जे भजी आपण बनवतोय तर ते काढून घ्यायचे आहेत. लगेचच उलटून घ्यायची, घाई नाही करायची.
तेलावरचा हलकासा फेस कमी झाल्यानंतर आपल्याला हे जे काही भजे आहेत ना ते उलटपलट करून एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे आहेत. अगदी गव्हाळ रंगावरती तुम्ही इथे पाहू शकताय, खूप जास्त डार्कही रंग घ्यायचा नाही. गव्हाळ रंगावरती आल्यानंतर आपल्याला हे भजी लगेचच कढईमधून बाहेर काढायचे आहेत. सेम पद्धतीने इथे मी सर्वच भजी तयार करून घेते. मोतीचूर लाडू बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही जमेल.
इथे आता बघा आपले सर्वच भजी जे आहेत ते कढईमधून मी तळून घेतलेले आहेत आणि मध्ये देखील तुम्ही पाहू शकता अजिबात कच्चे वगैरे राहिले नाहीये किंवा पिठाळ असे दिसत नाहीयेत, व्यवस्थित हे मध्ये पण शिजलेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही देखील हे भजी काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा छोटं घेतलं तरी काहीच हरकत नाहीये. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी असे बारीक बारीक तुकडे करून याचे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेणार आहे. बारीक तुकडे यासाठी करायचे की जाड जर मोठे मोठे तुकडे ठेवले तर ते बारीक नाही होत, त्यामुळे इथे बारीक बारीक तुकडे करून अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण मिक्सरमध्ये हे फिरवतोय तर ते मिक्सरचं बटन जे असतं ते चालू बंद चालू बंद असं करायचं आहे, जेणेकरून काय होतं की
असं केल्यामुळे मिश्रण खूप जास्त बारीक न होता टेक्स्चर खूप छान येऊन जातं.
खूप जर आपण कंटिन्यू मिक्सरचं बटन चालू ठेवलं तर ते खूप जास्त बारीक होतं आणि खूप जास्त इथे बारीक आपल्याला हे नको आहे, त्यामुळे बंद चालू असं हे इथे मिक्सर करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे लाडूचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाक करण्यासाठी कढई गॅसवर ठेवायची आहे आणि ज्या वाटीने आपण इथे डाळ मोजून घेतली त्याच वाटीने इथे 2 वाट्या साखर मोजून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा इथे आपण ज्या वाटीने साखर मोजली त्याच वाटीने आपल्याला इथे एकच वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे प्रमाण व्यवस्थित घालायचं आहे तरच आपले लाडूचा इथे पाक बरोबर बनणार आहे, नाहीतर पाक इथे बिघडू शकतो. 2 वाट्या साखरेसाठी एकच वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. पूर्णपणे साखर पाण्यात विरघळल्यानंतर अशा प्रकारे फेस येतो पाण्याला आणि तो फेस आपल्याला फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे चमच्याने. एकसारखं सतत आपल्याला हे ढवळूनच घ्यायचं आहे फास्ट गॅसवरती, कुठेही गॅसची फ्लेम स्लो वगैरे करायची नाहीये. आणि त्यानंतर एक 5 मिनिटं, 5 ते 7 मिनिटं पुढे बघा लगेचच पाकाचा हलकासा रंग देखील बदललेला आहे. रंग बदलल्यानंतर इथे आपल्याला कंटिन्यू मध्ये मध्ये चेक करायचं आहे.
या लाडूसाठी आपल्याला एक तारीच पाक बनवायचा आहे. खूप जास्त कडक पाकही बनवायचा नाही आणि कच्चा देखील बनवायचा नाही. अगदी परफेक्ट एक तारी पाक झाल्यानंतर लगेचच गॅस इथे बंद करायचा आहे. पाक तयार करत असताना मध्ये मध्ये 2-2 मिनिटाला पाक चेक करायचा आहे. चवीप्रमाणे यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालूया.
जर आवडत असेल तर जायफळ देखील घालू शकता. तर आता इथे मी फूड कलर घालत आहे पाव चमचा. तुम्हाला जर फूड कलर आवडत नसेल तर स्किप केला तर काहीच हरकत नाहीये, पण या रंगाने लाडू खूप सुंदर असे बनवून तयार होतात. पाक इथे गरम असल्यामुळे तरी देखील फेस दिसत आहे आपल्याला. मी सांगितलं त्याच वेळेला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर इथे पाक पुढे जाऊ शकतो आणि कडक इथे पाक बनवून तयार होईल. तर अशा पद्धतीने सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत आणि मगच आपले इथे लाडू परफेक्ट असे बनवून तयार होतील. आता हा फूड कलर व्यवस्थित असा मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने जर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्याची चव आणखीनच खुलून येते आणि पदार्थ अगदी चविष्ट असा लागतो.
मीठ आणि फूड कलर व्यवस्थित ह्या पाकामध्ये मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये लाडूचं जे आपण मिश्रण बनवलेलं तर ते मिश्रण सर्व या पाकामध्ये घालून घ्यायचे.
कढईमध्ये सर्वच मिश्रण काढून घेतल्यानंतर पाक आणि मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला सतत हे हलवतच राहायचं आहे. अतिशय परफेक्ट इथे पाकाचं प्रमाण देखील आपलं बनवून तयार झालं आहे. खूप जास्त पाक पुढे देखील नाही गेला आणि कच्चा देखील नाही राहिला आहे. तर बरोबर इथे आपलं हे मिश्रण लाडूचं तयार झालेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण असं मिक्स करून झाल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये किंवा एका मोठ्या ताटामध्ये हलकंसं थंड होऊन द्यायचं आहे, कारण हाताला चटका बसू शकतो जर गरम असल्यामुळे, म्हणून हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये इथे घालण्यासाठी मी काही काजूचे असे काप करून घेतलेले आहेत, उभे काप. तर तुम्हाला जसे आवडत आहेत ड्रायफ्रूट तसे तुम्ही इथे घेऊ शकताय. मनुके वगैरे जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घेऊ शकताय. त्यानंतर हे मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला लाडू वळवूनच घ्यायचे आहेत. आता हलकंसं मी मिश्रण इथे थंड करून घेते, असं हलवून. मिश्रणाचा अंदाज घ्यायचा आहे आणि पोर्शन घ्यायचा आहे हातावर आणि अशा पद्धतीने लाडू वळवूनच घ्यायचे आहेत.
त्यातलं
पाक इथे परफेक्ट बनवून तयार झाल्यामुळे अतिशय पटकन हा लाडू वळला जातो. काजूचा इथे मी वरून काप लावत आहे आणि पुन्हा त्या लाडूला वळवून घेत आहे. नारंगी रंगाचे लाडू असल्यामुळे ड्रायफ्रूट वरून लावल्याने खूप सुंदर असा रंग आलेला आहे. आता इथे मी अशाच पद्धतीने सर्वच लाडू एकसारखे बनवून घेते. मस्त असे रसरशीत, बुंदी न पाडता देखील अतिशय दाणेदार असे टेक्स्चर तुम्ही पाहू शकताय. लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. झटपट अशा लाडूची रेसिपी जर तुम्हाला आज आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा. त्यासोबत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आपला व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघताय आणि तुम्हाला जर रेसिपी माझी आवडत असतील तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.